गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आम्ही आहोत पंढरपुरात आणि पंढरपुरामधनं आता आज आम्ही निघणार आहोत. पहिला आपण कुठे चाललेलो आहोत तर सद्भवनमध्ये आम्ही चाललेलो आहोत. तिकडे आम्ही एकादशीचा उपवास म्हणजे बारस तिकडे आम्ही सोडणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आम्ही थोडंसं फिरून आणि लगेच निघणार आहोत, कारण की आम्हाला घरी पोचायची घाई आहे. जर आपण जेवढं लवकर निघू तेवढं लवकर आपण घरी पोचू. आणि मग बघूया तिकडे कोण कोण आहेत आणि आज बारस सोडायला काय काय मेनू आहे ते पण बघूया. आणि इकडे चिनू आमची रागाने निघालेली आहे. चिनू इकडे बघ बेटा, इकडे चिनूला आमच्या राग आलेला आहे, कारण चिनूची आणि युवांचे भांडणं झालेले आहेत. आम्ही दोघांनी त्यांना ओरडलेलो आहोत म्हणून. चला जाऊया आपण. आणि बघू शकता आम्ही असं जात असताना बरेचसे वारकरी मंडळी आता निघालेले आहेत, पाठीमागे दिसतात तुम्हाला की सगळेजण बॅगा घेऊन निघालेले आहेत, सगळेजण बारस सोडून निघालेले आहेत. तर चला युवांश, युवांश हाय गाईज कर, hi guys, hi hi guys. हां चला.
आपण तिथे बसून घेऊन दाखवतो. हे नॉईस येणार नाही.
संकटात घाबरायचं नाही, देव माझ्या पाठीशी आहे ग. संकटात घाबरायचं नाही, देव माझ्या पाठीशी आहे. कापरी देवाची करून भक्ती, भक्ती केल्याने मिळल शक्ती. कापरी देवाची करून भक्ती, भक्ती केल्याने मिळल मुक्ती. संकटात घाबरायचं नाही, देव माझ्या पाठीशी आहे ग. संकटात घाबरायचं नाही, देव माझ्या पाठीशी आहे.
तर जस्ट मंडळी आमचं जेवण वगैरे करून झालेले आहे आणि आता मी निघालोय. तर चला आता आपल्या रूमवरती जाऊया आपण आणि मग निघूया बॅगा वगैरे घेऊन.
हाय गाईस, कसं आहे तुम्ही? आता आमचा युवा खेळत आहे आणि खेळता खेळता आमचे आमची मम्मी आणि मावशीची भांडण झालेली आहे.
दोन दोन हजार रुपये.
आणि पप्पा इथून दोन दोन हजार रुपये मागतात आणि इथं मावशीची आणि मम्मीची भांडण झालेली आहे. आणि आणि पप्पा दोन दोन हजार रुपये मागतो. आणि आमचा साहेब अय हाय तर हाय हाय तर ओय हाय हाय तर हाय हाय.
बाबू सगळं
चला.
हा मग द्या पहिला, तोच मी तो ब्लॉग मध्ये टाका. पहिला पैसे दे.
ब्लॉग मध्ये बघू शकता तुम्ही आमच्याकडनं पप्पा कशी आमची पैशाची मागणी करत आहेत. तुम्ही कसं दाखवला ब्लॉग मध्ये? सगळं दाखवलं वाटतं खरा खरा.
आता
पप्पाला पण धानला दोन दोन हजार रुपये मानतात.
तुझं पण, तुझं हजार रुपये.
हो, हजार रुपये.
हा मग यांचं दोन दोन हजार, तुझा हजार रुपये, त्याचं पाचशे रुपये.
पप्पा हिचं किती हजार रुपये ना, मग माझे फक्त पाचशेच कमी आहे.
हा नाही रे, पोऱ्याचं पाचशे रुपये,
म्हणजे
नाही नाही, माझे पन्नास नाही, बाबूचे पन्नास, बाबूचे पन्नास.
म्हणजे माझं पंधराशे रुपये आणि पाचशे रुपये पोरायचं,
बाबूचं पाचशे, तुझा हजार, तुझं दोन, तुझं दोन.
माझं दोन कसे काय?
मग
माझं दीर पोरीचं पाचशे.
असं थोडं.
माझा हजार रुपयेच मग मी जास्त काही ना खायला इथं
पप्पा निक आता जी नेक्स्ट ट्रिप निघणार आहे अकरा ऑगस्टला, त्या ट्रिप मध्ये तुमचा अनुभव काय असणार आहे आमच्याबद्दलचा? जास्त करून अनुचा अनुचा अनुभव काय असणार आहे तुम्हाला अनुच्या मुलाच्या बद्दल,
सगळे
त्या त्याच्याबद्दल तुम्ही पप्पाचा आणि मम्मीचा खर्च तुम्ही करायचा, बस
अनुबद्दल?
जाऊ दे.
एवढाच आहे पप्पाचा.
म्हणजे मी येऊ ना ब्लॉग, मी येऊ ना फिरायला बाबूला जेवण
बाबूला जेवून ये, पण पैसे द्यायचं.
आणि मी
तो पण हे पैसे द्यायचं तुम्ही.
ते जाऊ दे.
मग आमची मुलं आमची मुलं तुम्ही समलाची दोन्ही पण.
पप्पा मी काय म्हणतो,
आमचं पैसे द्या, आम्ही तुमच्या मुलांना सांगतो.
पप्पा तुम्हाला मी सहा हजार रुपये देतो, हजार रुपये पुऱ्याचं समजा चार हजार रुपये आहेत ना तिकीट,
हा हा साडेचार आहे.
दोन हजार रुपये दिवसाला पाचशे रुपये एक्स्ट्रा पकडा, दोन हजार रुपये तुम्हाला आम्ही देतो. तुम्ही पोऱ्याला समजा आम्ही दोघे जणी फिरू मस्त
चालेल.
हा
चालेल ना?
हा तुमचं पण आमचं पण भरा पैसे तुम्ही.
पैसे
असं थोडी
हा मग
दोन हजार रुपये एक्स्ट्रा सांगतो फक्त. पैसे मला तर ना परवडणार या पोऱ्या फिरायला.
नाही, आपल्याला पण नाही परवडणार.
हा हा
चिनू बघ ना तो बघ, हे बघ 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 तिकडे बघ ना बाकीच नाही.
बाबा समूह पण एवढाच होता फिरायला आला तेव्हा. समूच्या ह्याच्यात ना याच्यात काय फरक आहे सांगा मला?
मग
फरक आहे काय फरक आहे?
काय फरक आहे
नाही काय फरक नाही. मग काय झालं?
हा मग तुम्हाला परवडू शकतो ना.
म्हणजे तुम्ही तर बोलता तो परवडणार नाही बोलतोय फिरायला,
कोण बोलला परवडणार नाही?
तुम्हीच काल बोलत होता
तुम्ही तर काल बोललं
तो पप्पा नुसतं बा बा करतो, सोमू कसा सगळ्यांवर जायचा.
नुसतं बा बा बा
समूला पप्पाने गिरनार काय खाऊन पप्पा फिरवले?
हा
पप याला गिरनारला काय घेतलेला समूला?
त्याला टोकलिंग घेतला होता आम्ही.
काय पप्पा आखी बाई घेतलेली त्याला ना मुगाची डाल.
मुगाची डाळ.
टेन्शन आले मला ताई तिथे दोन दिवसात.
तेच तर धंदा ना यांचं.
तर आता आम्ही निघालो इकडे. बाकी बघा, ही बघा माझी बॅग, ही बघा माझी बॅग दिसली का?
आणि
जाम मोठी बॅग आहे. आणि यो बोस का माझा. बाकी तुझी बॅग,
माझी बॅग ही, माझी बॅग, ही माझी खाऊची बॅग आणि ही चिरू तुझी बॅग दाखव.
माझी बॅग दाखव.
चिनूची बॅग,
एक दिवस सुद्धा पुढे ना आपण येणार.
ये म्हणून तिथं आम्ही नाही गेले.
ही आमच्या पप्पांची बॅग. पप्पा निघायचा निघायचं का?
हा मग निघायचं ना, मग काय अजून इथं वस्तीला राहायचं.
मला वाटलं मला वाटलं हॉस्टेलला जायचंय का? चला काका, चला आम्ही निघतो. Thank you आमची सोय केल्याबद्दल.
ठीक आहे.
ठीक आहे, चल
हा
ए ताई चला. येतो का टाकीला रस्ता?
इकडनं जायला, इकडनं
या ये बघ तिकडं निघले.
हा मग त्याने मग ती लाल बॅग तिथे ठेवायला लागल मम्मीची खालती, म्हणून सांगत होतो ती घेऊन जा.
तर इकडे आम्ही बॅगा ठेवून या आणि चला आपण.
मम्मी पाठीमागच.
माझं एकच बॅग आहे ना. तर इकडे सगळेजण बसलेले आहेत मस्तपैकी आरामात एकदम.
बघ
चला निघायचं
पहिला बोलून घे, नाही तर मग बंद कर.
निघायचं का?
हॅलो बोल, काय आला?
हो
चलो निघलो.
मम्मी
काय चालले वादावाद?
चला
मम्मी मम्मीने चपला घातला.
निघायचं.
हो चला.
हा चला.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मूर्ती.
मोरया.
आणि इकडे बघ,
गाडी तुला नव्हती दिसली, मला दिसली ती ना ती.
इकडे बघ ना,
चलो जायचं आपण.
हा चला.
इकडे बघ.
चलो चलो चला. माऊली माऊली मध्ये उभे राहा, माऊली मध्ये उभे राहा. चला या बाबा पब्लिक पाहिला इथे चष्मा बघा, चार वेळा खांद्याला हात लागलेला. मम्मी मावशी म्हणा दाखव.
आणले तुम्ही तुम्ही काय
तर इथे खूप सारी ट्रॉफिक
तुम्ही काय आणले?
तुम्ही काय आणलं?
चालू आहे आणि आता कंटाळा आलाय, तर खूप काहीतरी खायची इच्छा झाली.
खूप काहीतरी नाही, घरून आणलेले काय.
ए पोरांनो, ए पोरांनो, युवांश बाबू गाईसला हाय कर.
तुला डिकीन टाकू का? डिकीन टाकू. हाय गाईज,
युवांश इथे ब- अरे डेपच्या.
हे बघ. हाय गाईज बोल, हाय गाईज.
हाय गाईस. अरे लास्ट कशाला
हे बघ, ए दिदू दीदी दीदी त्याला नुसता बैला दिसली ना तिकडं.
बाबू? काय काय खायला
थांब जरा, मला काला खजूर खाऊन दे.
तू खाशील आणि मग तेव्हा त्याची गाडी थांबलेली तर त्याला दे ना खायला.
अशात काला खजूर देऊ का तुझ्या तोंडात?
शंकर ये दे ना आपला भाकरवडी.
त्याला भाकरवडा दिसत ना असताना मग त्या
तिचे भाकरवाड्या पण निघत नाही, तिला पण घरा न्यायला ठेवायचं वाटतं त्या भाकरवाड्या.
हो हा, दे.
पिशवी सगळ्या इथे निघत आहे, अजून पत्ता नाही.
ए बा
बा
हर्षा बा
पप्पाला ना बैलांना आवाज येतो.
नाही मला इकडे बघ ना, आता आता तिकडे पप्पाला आवाज येतोय. म्हणजे पप्पाला सांगत बा तिकडे बघा बा. हम्म छोटी वाली धर पप्पा फोडा.
बा.
ए चोकोस दे का आम्हाला.
आम्हाला तो ते
इकडे भाकरवड्या आहेत आणि इकडे उपवासाचा चिवडा, खजूर.
तिकडे चोकोस हम्म जा तू चोकोस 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 चोकोस.
आम्हाला पाहिजे.
बघू शकतो जाम ट्रॉफिक चालू आहे, भरपूर ट्रॉफिक.
हा काय लांब कर जा.
चलो खाऊन घ्या, चला आम्ही खाऊन घेतो. पब्लिक तुम्ही पण या खायला उद्या आहे.
मूर्ख.
म्हणजे सारे
काय केलं रे त्यांनी?
कधी दहा दिवसाची कधी दिवसाची
एवढा मोठा चिप्स अख्ख्या तोंडात गेलता. आऊ औ दात का तुला?
देव तीस का तीस त्या देवांच्या वरती.
दात दातच का दात? मूर्ख, बघू नको, चल तिकडा, सरळ बघ.
मोज प्रत्येक देवला जाशील तेव्हा तीस होता.
बघ तिकडा.
हा ग सांगायला तीस सांगतात दाखवायला.
लढू नको.
नाही
बाबा बाबा
नाही नाही, गाडी चालव हा, तू गाडी चालव मूर्ख. मग तुला अख्खा कोणी खायला सांगितलेला? बाने सांगितलेला. बा बा
बा बाणी सांगितलेलं का का कोणी सांगितलेलं बेटा?
कोणी सांगितलेलं सांग.
त्यांना आता तो टेम्पोवाला बसवेल. आला कवाही लाईन हे करायची.
हाय
जा आता आता बा- बाच्या जवळ नाही येत.
बाणी बाणी मस्त पकडलं आहे.
हे ना त्याला
कुठं?
बाबा दोघी बाजूचे जागा बघा. थांब थांब तशी थांब थांब दाखवू तुम्ही.
हम्म. <laughs>
पंढरपुरामध्ये तुम्हाला एक नवीन गुड न्यूज बघायची आहे का? इकडे दाखव दाखव बाबू दाखव. ई ई हे बघा औषध आता औषध दात आलेलं माझ्या पोराला. बघू ई ई
ए
दाखव.
तर कालपासून जीप काय करत
ई ई ई हे बघ, बघ, इथे, हे बघ, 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 इथे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दिसलं का?
हा दिसला.
दिसलं ना? ये ये ताली वाजवा, ये युवाशला दात आले रे.
ए आता तिथे शिन्ना दोन दात अजून येतील ग बाई. युवांश तुझे तू दाखव, दात दाखव, दात दाखव.
बाबू दाखव दात दाखव दात. ई ई दाखव ई ई बघ, ई बघ, इथे ई
ई
जीभ नाही, दात दाखव, दात दात दात.
दात दाखव दात दात ई.
ई आला आला आला.
<laughs>
सोनं दात आले हा तरले हा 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 हा.
हा हा हा
आता तू बाव खा हा. दोन दिवस झाले बाव खाली नाही ना बेटा.
हा. आमच्या उपास सोडणार आहे ना घरी गेल्यावरती.
हो बोलतो बाबू.
हो.
खाता.
मग कोलबी पाहिजे ना बेटा आता. ए बा कोलबी पाहिजे.
चिनू चिनू दीदी उपास सोडणार आहे घरी गेल्यावरती उद्या.
हॅलो,
चिनू तू उपास कशाशी सोडणार आहेस उद्या?
घेतला का भाडा?
भाजी.
चिंबोरी.
भाजी ती
ए तू का नशी खाशील? खोटी. तू चोकोबार खाशील?
याई हा
चॉक लॉलीपॉप खाशील?
हम्म.
लॉलीपॉप खाशील?
कोण?
हाय सोना.
देता लावून नाही
हा
सोना बाबू पापी ये पाहिजे माझे एक पाहिजे पाहिजे. अगं बाय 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 bye.
हा काय बोल
घे घे
इथे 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 एक घे घे घे.
काय बोलता?
मी जा मी जो
नाही.
ये
हॅलो, हा
माझी मम्मा माझी मम्मा कसं करते
माझी आणू माझी आणू.
हा हो, नल बैठा क्या?
बघ. माझी आणू बोलते मम्मी बघ करते माझी आणू माझी आणू.
हाँ ठीक है.
नाही नाही माझी मम्मा माझी मम्मा.
मला काही आला पाहिजे.
काय का पैसा?
हम्म.
हाँ, फिर क्या हो गया किया तो? हाँ, तेरे को पैसा चाहिए, मैं आने के बाद पैसा देगा.
माझे बाबू, माझा बाबू,
वो किससे किससे पैसा ले. मैं परसों आएगा.
माझी मम्मा, माझी मम्मा, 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 अब्बा
दो दिन पंढरपुर में, पंढरपुर में. नहीं नहीं, विशाल नहीं देगा वो पैसा.
अब्बा,
मैं आने के बाद ही करेगा.
बस बस का. जवळ ना कॅमेरा. ट्रॉफिक मधनं आम्ही बाहेर निघाल्यानंतर पहिला चहा नाही तर नाश्ता पाहिजे म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत हॉटेल आस्वाद मध्ये, स्वादाचं.
स्वाद स्वादच नाही त्याला.
आणि इकडे बाय वियान युवांश किती खुश झालेला आहे. दाखव, सोड का खाली का. ए सोड सोड या, चला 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 चला. तर आता चहा बी पिला, इथं आम्ही निघलोय आणि तिथं पेट्रोल पंपावर ना आत्याने घेतले शेंगा. आणि आता बोललोच ब्लॉग मध्ये नाही बोलत, पण मी आता ती संध्याकाळची रांदाची सोय करणार वाटतं ना, म्हणून शेंगा मोरीत मोरीत चालले.
कराग्रे वसते लक्ष्मी करमुल्ले सरस्वती करमध्ये तू गोविंदम प्रभाते करदर्शनम.
चला वाचा वाचा.
पृथ्वी क्षमा प्रार्थना.
चला बाईसे काय मागवले, मागवलेस काय?
स्पेशल मिसल, एक राईस प्लेट स्पेशल आणि पिठलं भाकरी.
हम्म हम्म झुणका भाकरी.
नाही, पिठलं भाकरी.
अच्छा ठीक आहे, चला आल्यावरती दाखवतो तुम्हाला आम्ही काय स्पेशल आहे ते. तर इकडे आमचं मस्तपैकी सगळेजण जेवण करून घेत आहेत, नाश्ता करतोय. नाश्त्यामध्ये काय आहे? स्पेशल थाली, इकडे स्पेशल मिसल आणि स्पेशल झुणका भाकरी. चला अशा प्रकारे आमचं सगळ्यांचं जेवण करून झालेलं आहे. पप्पा कशी लागली मिसळ? मिसळ कशी लागली? भारी लागली. तुला
मला मस्त, मला दही लय आवडला आणि झुणका भाकर.
दही आवडलं. मला पण थालीपीठ लय आवडला. थालीपीठ नाही, झुणका भाकरी मस्त लागली. तर चला बघूया आपण जाऊया आता. बघ किती बकऱ्या बकऱ्या बकऱ्या. युवाश कुठे बकू? युवाश युवाश आंबा कुठे आहे? कुठे आहे?
काय युवांश कुठे बा? ये सांगता ना, या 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 या. हा चला चला, त्यांना बोलू, चला आपण.
इथे माती जास्त आहे.
आवाज दे त्यांना. या बकू.
बघ माणसं कशी. तर चला
ती सगळे हिशोब करणारी नाही भेटली तर.
हा ना, मग ते बेकार काय माणसं.
निघलो आपण मस्तपैकी. आता जायचं.
जायचा.
ओके हर्षद, ओके ना? तर सगळं पोट टाईट आहे ना? टम्मी बिम्मी फुल है ना?
टाईट एकदम मस्त, खाली पण झालेला आहे फुल.
अच्छा ठीक है, चलो अभी किधर रुकाएंगे नहीं हम, सीधा जाएंगे हाँ?
खाली चाय पीने के लिए, कॉफी पीने के लिए.
आता कणालच ना थांबवणार तर चहा पियाला ना कॉफी पियाला,
चला.
चहा पियाला ना कॉफी.
ठीक आहे, बघूया पप्पा जरा बंद.
चल हिरो.
युवांश.
बाबा बा तो तिकडं आंबा तो तिकडे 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 इकडे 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 इकडे.
अजून आतमध्ये चपाती कान जाईल तो वरती आपण मस्तपैकी. ओके, कानाच्या वरती टाका.
कुठे आला आंबा?
बा.
आंबा.
बा इकडं बा. भाऊ त्यांना माऊली माऊली कर. ए युवा, ते बघ ते बघ बाबा आहे समोर बघ, त्यांना जय सद्गुरू कर. आ, जय सद्गुरू.
हा, जय जय सद्गुरू.
अरे माऊली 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 माऊली.
माऊली माऊली.
बाबा आहे.
हा बा बा बाबा आहे ना बा. माऊली माऊली बोल.
त्यांना विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. कसं करतो बेटा, दाखव करून. रामकृष्ण करतो तो. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय
बघ
अरे जय जय
राम.
किती बायका बघ पाण्यात उभ्या.
रामकृष्ण.
बरं आहे तुझे डायरेक्ट अक्षता मारणे फिरायला असतोय.
कुठं बा? हा तो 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 तिकडे बा. बा तो गेला ना.
हम्म. हा पाऊस, फक्त पाऊस नव्हता.
अक्षताचे अश्रू होते.
हम्म.
म्हणजे त्यांच्या गावांची ते
सगळी गावगावची त्यांचीच आहे.
त्यांचे सगळे सगळे जाऊ. तिथं माहेर कोपर.
कोणत्या पोरीचं
क्या बघतो रे?
इकडे गणपती जवळ कशी यायची पाया पडायला
बा बा बा.
समजलं होतं ते थोड्या दिवसांनी.
ना.
युवांचं खाऊ आलेला आहे आणि इकडे कोल्ड कॉफी आणि भाजी. तू काय पिता?
मी चहा
तुम्ही तर दिवस घालवले छान.
मी दिवस नाही घालवला फक्त ते.
मम्मी एक आणि एक पप्पा. तुम्ही पिला?
कोणी कुणी दिले चहा?
हा नाही दिला का?
कोणी दिले चहा?
काही चहा दे पप्पांना. आमच्या आत्यालाच कुठं कोराच्या भेट नाही बघतोय. चला प्याळून घ्या.
गाईज, काय एवढी ट्रॉफिक, भरपूर सारी ट्रॉफिक आहे. दोन तास झाला आम्ही एकाच ठिकाणावर एकाच ठिकाणावर नुसते ट्रॉफिक मध्ये अडकून राहिलेलो आहे. भाग्यश्री, सांग ना जरा ट्रॉफिकला. झालं का तुमच्या? इकडं आमच्या आत्याचं तर नुसतं झोपून टाइम चाललाय, झोपूनच. आत्या, आत्या, व्हेरी गुड आत्या, very good, very good, very good. ती आत्या जागेपणी पण स्वप्न बघत. चला. लवकर लवकर अं, जाऊया आपण घरी. चलो, आता आम्ही लागलोय कुठे? पनवेलला. आणि पावसाने एकदम जोर घेतली. तुम्ही बघू शकता तुम्ही, एकदम तुफान पाऊस आलेला आहे बापा. आणि इकडे सगळ्यांनी एक एक झोपा काढलेल्या आहेत. भाग्यश्रींनी चार झोपा काढल्यात.
पाच.
आणि सगळेजण आतुरता घराची वाट बघतायत, कधी येईल कधी येईल एकदाशी असं झालं सगळ्यांना घर. चलो, तर आता आमच्या गाडीमधून दोन माणसं कमी होणार आहेत. तुम्हाला दाखवते. बाबा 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 बाबा.
सु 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 झाले.
पाण्यांका दिसणार आहे का सध्या?
कसं नाही दिसणार तो?
चला,
थांब आता.
सायकल लाव या लाईट लाव.
बागीचे उतर पटापट.
आणि थांबा जरा, दिमाग कमी का आता. हा.
बेबी ते उतर.
पाणी.
आता आपण उतरूया यांना दोघींना.
नाही पाणी, चल तुझ्या नाव उतरायला पाणी, चल.
बागीच बाय.
बाय, थांब, पाऊस आले जाम.
थांब बाय बाय, थांब बाय, थांब.
चप्पल तिकडे आहे का?
काय द्या.
काढली का? द्या बॅगा, द्या पटापट.
ये दे.
ही पण कोणची?
ए, द्या पती माझ्या हाताने.
तर त्या दोघी जण इकडून गेलेले आहेत आणि आता आम्ही जातोय. वाजले किती हर्षद? वाजले हर्षद, किती वाजले?
ही कोणची खायची पिशवी?
ती राहून दे.
चला, ते आपला झोपलाय. तर फायनली अजून आम्ही पोहोचलो नाही. इकडे माझं वीस berry. Thank you,
Happy birthday, happy birthday,
thank you so much, thank you, thank you.
Thank you so much सर्वांना. तर फ्रेंड्स, आता मी घरी जात होतो, पण आमचा प्रोग्राम चेंज झालेला आहे. आम्ही आता आलेलो आहोत अंगण हॉटेलमध्ये. तर तिकडे आम्ही आता जेवण करतो आणि माझा बर्थडे सेलिब्रेशन करतो आणि मग आपण निघणार आहोत. तर चला बघूया आपण बर्थडे सेलिब्रेशनसाठी काय काय केलंय आम्ही ते. तर इकडे पापड, स्प्राईट आणि काय आहे, व्हेज कोल्हापुरी आणि इकडे आरसे. चला जेवून घ्या पटापट, म्हणजे केक कटिंग करायला आणि मग घरी जायला. बाबूला पण झोप आली ना बेटा? हो हो, बघ, हो बोलते बघ. ओय, झालं का जेवण?
येस.
चल, ये, ये बड़ा वाला लगाए ना, ये छोटा वाला भी लगाएगा, ये भी लगाएगा ना?
चला आता जेवण करून झालेलं आहे आता. चला बर्थडे बघूया आपण जवळून.
हाँ, बड़ा करो. हाँ, वाह वाह.
हे डेकोरेशन मला आवडलेलं आहे, न सांगतो त्यांनी डेकोरेशन करून दिलेलं आहे अंगणवाल्यांनी. तर thank you. ये तू पण.
असू दे, चला let celebrate. थांबा एक मिनिट, एक minute.
Happy birthday to you, happy
मैं वो बुझा दो.
happy
birthday,
Birthday to you, happy birthday dear Anutai, happy birthday to you.
happy birthday dear Devi.
घे केक. तुला नाही घेतलं म्हणून लागला ना. घे घे घे, असू दे.
असू दे.
हा, अरे वा वा, पकड.
Happy birthday to you, happy birthday to you,
घे आता. बाबा दे का.
happy birthday, happy birthday.
फिर वो पानी बॉटल चाहिए ना?
हाँ चाहिए चाहिए.
अच्छा, बिल बना दो ना.
तर अशा प्रकारे आम्ही फिरून आलो आणि बर्थडेही सेलिब्रेशन झाला. तर आता आम्ही चला अंगण हॉटेलमध्ये आहोत. तर चला आपण, पाऊस खूप पडतोय बाहेर पण, थोडीशी तुम्हाला मी एंट्री दाखवते. चला चला. तर आता अशा प्रकारे आम्ही घरी निघत आहोत आणि उशीर पण झालाय खूप. तर मी आता ब्लॉगला इथेच एंड करते. तर कसा वाटला माझा बर्थडे सेलिब्रेशन आणि आमचा शेवटचा दिवस आजचा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय आवडलं ते. तोपर्यंत भेटू next ब्लॉगमध्ये.
Happy birthday mummy,
भाऊ बोल.
happy birthday.
Happy birthday, thank you. आणि आता मी ब्लॉगला इथेच एंड करते.
चला.
बाय.